Sushil Awate, 1 कोटी रुपयाची ऑफर झाली, नाकारले. अजून बरेच जण आहेत. कुठून येतोय हा पैसा? काय चाललंय? किती पैसे वाटायचे? अहो तुम्ही हे फक्त 2-3 जण बघताय, महाराष्ट्रभर पैसे वाटले, महाराष्ट्रभर आले कुठून? टाकसाळे. कोणाला 5 कोटी, कोणाला 10 कोटी, कोणाला 15 कोटी, कोणाला 1 कोटी, 2 कोटी, काय बघायलाच नको. ही कोणती महाराष्ट्रातील निवडणूक आहे? अहो इतकी वर्ष ह्या निवडणुका आम्ही बघतोय, अशी निवडणूक नाही पाहिली. काही लगामच नाही या लोकांना. बिनधास्त जे काय हवंय ते करायचंय. कोर्टात जाऊन काय उपयोग नाही, पोलिसात जाऊन काय उपयोग नाही, कुठेही तुम्हाला जाऊन उपयोग नाहीये, बस आमची मर्जी. त्या बदलापूरला आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने त्या बाईच्या मुलीचं, एक लहान मुलगी जिच्यावरती बलात्कार झाला, तिचं प्रकरण जेव्हा बाहेर काढलं, त्यातला जो मुख्य आरोपी होता, काही कारण नसताना पोलिसांकडनं त्याला एन्काउंटर केला गेला, मारला, त्याला ठार मारला. का? कशासाठी? या नराधमांना ठार मारले पाहिजे, त्याच्याबद्दल वादच नाहीये. पण एन्काउंटर मध्ये ठार का मारायचा होता? काही गुपित होतं का? जर ते बाहेर पडलं असतं तर काही प्रॉब्लेम होता का? आणि त्याच्यातला जो सह आरोपी होता आपटे नावाचा, त्याला भारतीय जनता पक्षाने काल स्वीकृत नगरसेवक म्हणून स्वीकारला. आमच्या अविनाश जाधवने धमकी दिली. की बदलापूरमध्ये आम्ही मोर्चा काढतो म्हटल्यानंतर त्या स्वतःहून माणसाने त्याचा राजीनामा दिला की नको मला स्वीकृत. हिंमत कशी होते यांची द्यायची? एका लहान मुलीच्या बलात्काराच्या प्रकरणामध्ये सह आरोपी असलेल्या माणसाला स्वीकृत नगरसेवक पद देण्याची यांची हिंमत कशी होते? याचं कारण तुम्हाला गृहीत धरलेलं आहे. कोण तुम्ही? कोण आहात तुम्ही? आलात की 5-5 हजार रुपये तोंडावर फेकू आणि तुम्हाला विकत घेऊ. ही आली कुठून हिंमत?
काल मी सांगितलं, भ्रष्टाचाराचे आरोप आमच्यावरती करतायत. छगन भुजबळांना जेलमध्ये टाकणारे हेच devendra fadnavis. त्याला तर काय झालं माहित नाही मला. जेव्हा आले त्याला मला बरा वाटायचा, माणूस चांगला वाटायचा. आत्ता आत्तापर्यंत बरा होता. काल मी जो बोललो ती रसमलाई आली होती, तो सांगतोय की मुंबईचा आणि महाराष्ट्राचा काही संबंध नाहीये, हे स्वतः सांगतोय. आणि फडणवीस म्हणतात नाही तो असं काही बोललाच नाही, त्याचा तो अर्थच होत नाही म्हणे. मला असं वाटायचं की फडणवीसांना इंग्रजी कळतं, पण कसं आहे, खोटं बोलत राहायचं, खोटं बोलत राहायचं. त्याला वाटतं याच्यातल्या लोकांना वाटेल की बाबा नाही नाही खोट्याचं खरं करता येतं. नाही होणार आता. मला आत्ताच सकाळी कोणीतरी त्याची एक क्लिप पाठवली, लावर.
अण्णामलाईंच्या स्टेटमेंटबद्दल काय म्हणाल?
Bombay is not a Maharashtra city.
कारण मुंबई महाराष्ट्राची नाही, याचं असं हे म्हणणं तुम्हाला पटेल?
असं कुठे म्हटलंय?
Bombay is not a Maharashtra city.
Mumbai is not a Maharashtra city, Mumbai is an international city.
असं नाहीये.
Bombay is not a Maharashtra city.
त्यांनी म्हटलं मुंबई हे आंतरराष्ट्रीय, आणि ते खरंच आहे, आंतरराष्ट्रीय शहर आहे, त्यात काय वाईट आहे?
Bombay is not a Maharashtra city.
आंतरराष्ट्रीय शहर आहे, असं बिलकुल नाही म्हटलेलं.
महाराष्ट्राचं नाही असं म्हणलं,
Bombay is not a Maharashtra city.
त्यांचं वाक्य आहे.
नाही नाही, तसं त्याचा अर्थच नाही.
Bombay is not a Maharashtra city.
CM साहेब त्यांचं वाक्य.
तो बोलतोय खाली की मुंबई महाराष्ट्राची नाही म्हणून नाही, तो असं बोललाच नाही म्हणे, त्याचा म्हणजे तो अर्थच होत नाही. किती खोटं बोलायचं, काही मर्यादा? कोणासाठी करताय हे तुम्ही, कशासाठी करताय हे? पण मी काल म्हटलं नाही, हे फक्त हातावर बसलेले ससाणे होतो, जाऊन फक्त पक्षी मारून आणणे. पक्षी ससाणा हा फक्त पक्षी मारून आणतो, स्वकीयांचेच फक्त घात करायचे त्यांना. आमचीच लोक आमची वाट लावतायत, आमचीच लोक आमच्या महाराष्ट्राची वाट लावतायत.